सप्रेम जय लहूजी सगळ्यांना. सातारा जिल्हा मातंग समाज आयोजित सकल मातंग समाजाच्या वतीनं उद्या सातारा जिल्हा सर्व मातंग समाजाच्या सहकार्यातून मातंग समाज मेळावा आणि महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे नवनियुक्त सदस्य आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा सातारा या शहरामध्ये संपन्न होतो आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकाळी 11 वाजता हा सत्कार सोहळा संपन्न होतो आहे. मी सर्व मातंग समाजातील सर्वांनाच या माध्यमाद्वारे आवाहन करतो की आपण सगळ्यांनी एक समाजाचा घटक म्हणून समाजात एक देणं लागतो की आपल्या समाजाला आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली. त्या 75 वर्षामध्ये कधीही आपल्याला राज्यसभेवर सदस्यपद मिळालं नाही, राज्यसभेचा खासदार कधी मातंग समाजात झाला नाही, विधान परिषद आमदार कधी मातंग समाजात झाला नाही. पण माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांच्या रूपानं आज 75 वर्षांनंतर मातंग समाजाला एक संधी मिळते. त्या संधीचं सोनं म्हणून उद्या आपण सगळ्यांनी सकाळी 11 वाजता माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार करून त्या संधीचं खऱ्या अर्थानं आपण सोनं करूया आणि आपले सर्वच प्रश्न, आपले आर्थिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, शैक्षणिक प्रश्न असतील, सांस्कृतिक प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न अमितजी गोरखे साहेबांच्या रूपानं सभागृहात आपण तिथं पोचवूया आणि समाजाला न्याय मिळवूया. या उद्देशानं आपण सर्वच समाजाचा घटक म्हणून आपण सगळ्यांनी उद्या 11 वाजता सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये सकल मातंग समाज सातारा जिल्ह्यांच्या वतीनं मातंग समाज मेळावा आणि विधान परिषदेचे आदरणीय आमदार अमितजी गोरखे साहेब यांचा नागरी सत्कार सोहळा संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावी, आपलं सर्वांचं योगदान असावं याच अपेक्षा करतो. जय लहूजी.
या सकल मातंग समाजाचा जो मेळावा आहे, याला विरोध सुद्धा आहे. त्या विरोधकांना तुम्ही कशा पद्धतीने उत्तर द्याल?
विरोधकांना मी एवढंच सांगू शकतो की बाबांनो, आपण या मेळाव्याकडे एक मातंग समाज म्हणून बघूया. सर्वच आपण हे समाजाचे घटक आहोत. प्रत्येकजण आपल्या परीने, आपल्या आपल्या पक्षाच्या परीनं, आपल्या संघटनेच्या परीनं समाजाचे प्रश्न सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि न्याय देण्याचा प्रयत्न करत असतो. आपण समाज म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि समाज आला की तर पक्ष विहिरीत सगळं आपण करायचं असतं, संघटना विहिरीत करायचं असतो. समाज फार मोठा असतो, समाजापेक्षा कुणीही मोठं नाही. हा मातंग समाजच मोठा आहे. त्यानंतर आपण हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. या त्या बांधवांना सुद्धा विनंती करतो, आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये या, या सोहळ्यामध्ये या आणि खऱ्या अर्थानं हा सोहळा आपल्या सगळ्या मातंग समाजाचा आहे. सकल मातंग समाज, सर्व सातारा जिल्ह्याचा मातंग समाज मिळून हा कार्यक्रम करतोय. आपला सर्वांचा सहभाग तितकाच लाख मोलाचा आहे. आपल्या सर्वांना सुद्धा मी या माध्यमाद्वारे विनंती करतो, आपण सगळ्यांनी या हा कार्यक्रम अतिशय सुंदररित्या, अतिशय आखीव रेखीव सुंदर आणि चांगला कार्यक्रम सुबक आपण सगळ्यांच्या सहकार्याने साकारूया ह्याच अपेक्षा करतो.